सर्वांना नमस्कार. मी Dattarao pawar, स्वर्गीय प्रकाशभाऊ उमाठे विद्यालयातील विज्ञान शिक्षक. आमच्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका डॉक्टर मंदा प्रकाश उमाठे मॅडम यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून उद्योग जगताची ओळख करून देण्यासाठी आणि त्यांच्यातील कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी इंडियन स्टँडर्ड यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय फॅक्टरी व्हिजिट एक्सपोजर फील्ड वर्कचे आयोजन करण्यात आले.
म्हणजे BIS.
ही भेट स्वर्गीय प्रकाशभाऊ उमाठे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त व प्रेरणादायी ठरली. हा शैक्षणिक कार्यक्रम Dada Krupa tough glass private limited, MIDC Hingna, Nagpur या काच प्रक्रिया करणाऱ्या अग्रगण्य उद्योग संस्थेत पार पडला. या भेटीचे प्रमुख उद्दिष्ट विद्यार्थ्यांना काच निर्मितीची प्रक्रिया, आधुनिक यंत्रणा, औद्योगिक मानदंड, गुणवत्ता नियंत्रण आणि उद्योग क्षेत्रातील सुरक्षिततेच्या नियमांची प्रत्यक्ष ओळख करून देणे असे होते. विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहाने या प्रक्रियेचे अवलोकन केले आणि उद्योगात वापरल्या जाणाऱ्या तंत्रज्ञानाची सखोल माहिती मिळवली. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी दादाकृपा टफ ग्लास प्रायव्हेट लिमिटेडचे जनरल मॅनेजर श्री मंगलानी सर उपस्थित होते. यांनी विद्यार्थ्यांना काच उद्योगाचा इतिहास, आधुनिक काळातील महत्त्व, काचाचे विविध प्रकार, त्यातील मजबूतीकरण प्रक्रिया, टफनिंग, लॅमिनेशन आणि कोटिंग यांसारख्या तांत्रिक बाबींबाबत योग्य मार्गदर्शन केले. त्यांनी स्पष्ट केले की काच हे फक्त पारदर्शक साहित्य नसून आजच्या आधुनिक तंत्रज्ञान युगात काचेचा वापर architecture, automobile, interior design, electronics आणि सुरक्षा साधनांमध्ये मोठ्या प्रमाणावर होतो. त्यामुळे काच उद्योगात रोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी विविध यंत्रसामुग्रीजवळ जाऊन प्रत्यक्ष उत्पादन प्रक्रियेतील प्रत्येक पायरीचे निरीक्षण केले. यामध्ये कच्चा माल स्वीकारणे, त्यांचे मोजमाप, तापमान नियंत्रण, designing, printing, cutting, beading, toughening, polishing व पॅकिंग यांचा समावेश होता. काच बनवण्यासाठी प्रामुख्याने सिलिका, सोडा ॲश, चुनखडी इत्यादी घटकांचा वापर होतो. या पदार्थांचे प्रमाण, शुद्धता आणि मिश्रणाची पद्धत विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाहिली. कच्चे मिश्रण उच्च तापमानात वितळवले जाते. हा फर्नस विभाग विद्यार्थ्यांनी अत्यंत माहितीपूर्ण विद्यार्थ्यांसाठी ठरला. त्यांना तापमान नियंत्रण, इंधन बचत, उष्णतारोधक साहित्य इत्यादी गोष्टीचे ज्ञान मिळाले. काचेवर diamond cutting, water edge cutting, laser तंत्रज्ञान वापरून डिझाईन तयार करण्याची प्रक्रिया दाखवण्यात आली. येथे विद्यार्थ्यांना संगणक नियंत्रण मशीन CNC या उद्योगातील उपयोग प्रत्यक्ष पाहायला मिळाला. उच्च तापमानात तापवून त्वरित थंड करून काचेला मजबूती दिली जाते. या प्रक्रियेमुळे काच सामान्य काचेपेक्षा 4 ते 5 पट अधिक मजबूत बनते. विद्यार्थ्यांनी टफनिंग मशीनच्या कार्यप्रणाली, सुरक्षा नियम व गुणवत्ता तपासणीची पद्धत या ठिकाणी पाहिली. काचेवर विविध रंग, टेक्स्चर किंवा पॅटर्न देण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या यंत्रसामुग्रीबद्दल विद्यार्थ्यांनी विशेष रस दाखविला. आधुनिक बांधकामात रंगीत व डिझाईन काचेचा कसा वापर होतो, हेही त्यांना या ठिकाणी समजावून सांगण्यात आले. तयार काच सुरक्षितपणे पॅक करण्याची पद्धत, वाहतूक, वितरकांचे तंत्रज्ञान याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात इंडियन स्टँडर्ड ब्युरोच्या वतीने माननीय ईशा खुराना मॅडम उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना समजवले की उद्योगात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूवर गुणवत्ता मानक ISI mark का आवश्यक आहे. सुरक्षितता, मजबूती, टिकाऊपणा हे BIS मानकांमुळेच सुनिश्चित केले जाते. भारतीय मानके उद्योगात नोकरी, रोजगार आणि उत्पादन क्षमता वाढतात. BISच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि माहितीपूर्णपणे पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये स्वर्गीय प्रकाशभाऊ उमाठे विद्यालयाच्या माननीय मुख्याध्यापिका डॉक्टर मंदा प्रकाश उमाठे यांचे विशेष योगदान राहिले. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष उद्योग भेटीचे महत्त्व सांगून त्यांनी प्रोत्साहन दिले. त्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनामुळे शाळेत अशा अनेक उपक्रमांची अंमलबजावणी निर्विघ्नपणे होत असते. या कार्यक्रमादरम्यानही त्यांनी प्रभावी समन्वय साधून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला. आपण सर्वांनी ही माहिती ऐकली त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.